अळूची पातळ भाजी बनवली आहे आणि चवीला पण खूप अप्रतिम झाली आहे आणि कलर कलर पण खूप सुंदर आला आहे. ही भाजी कशी बनवायची, त्याला काय काय साहित्य लागणार आहे, त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज तुम्हाला मी अळूची पातळ भाजी करून दाखवणार आहे, म्हणजे अळूचं फतफदं करणार आहे. हे बघा, गाव ही गावची भेट आहे आणि हे गावावरून पाठवले अळू. हे गावावरून पाठवले, झाले आठ दिवस झाले, पण मला करायला वेळच नाही भेटला. तर काही पानं जर सुकली आहेत ना, ते काढून टाकायची. हे बघा, ती काढून टाकायची, चांगली पानं आहेत तेवढी घ्यायची. आता तुला मी साफ कशी करायची ते पहिले दाखवते. हे बघा, काढून टाकायचं मधलं देठ. आता ते सुकले ते काढून टाकणार, कारण आणल्यावर मला ना आठ दिवस झाले. काही पिकली आहे, चांगली चांगली घेणार आहे. ही बघा, अशी का अशी फाडायची मधून आणि धुवून घ्यायची. आणि हे देठ कशी साफ करायची दाखवते. हे बघा, हे देठ आहेत ना, ही सुरी घ्यायची, ही सुरी घ्यायची आणि अशी देठ काढायची. तरी ती बरे म्हणजे आठ दिवस झाले अळू काढल्यावर, गावावरून पाठवलं, फ्रीजमध्येच ठेवलेलं, म्हटलं नंतर वेळच भेटला नाही करायला. हे बघा, असं हे देठं काढून घ्यायची अशी. हे बघा, तू हात लावू नको, खाज उठेल त्याला. आणि अळू काढायचं तर सोलायचं ना, हाताला तेल लावून घ्यायचं आहे, हाताला खाज उठते. मी तेल अजून लावलंच नाही, मी तेल लावायला विसरली. चांगलं हाताला तेल पासून घ्यायचं, म्हणजे हाताला खाज नाही उठत. तर ही अळूची चांगली चांगली पानं आहेत ना, ते काढून घ्यायची. जरा हे झाली पानं काढून आणली, बरेच दिवस झाली. हे मधलं देठ असतो ना, तर हाताला तेल लावून घ्यायचं. आणि मधला हा देठ असतो ना, असा कापून टाकायचा. बघा, हे बघा, मधलं ते राहिलेले सगळे आहेत ना, मी असे सोलून घेणार आहे. हे बघा, नंतर काप कापताना तुम्हाला मी दाखवते. हे सगळे असे सोलून घेते. हे बघा, अळू काप साफ करून घेतलं आहे. इथे मी मक्याची कणसं घेतली आहे दोन, आणि चवळी आणि काबुली चणे मी भिजत घालून ठेवलेले रात्री. आणि ते मी फणसाच्या बिया घेतल्या आहेत. हे बघा, फणसाच्या साली बियांच्या साली काढल्या आणि अशा पाण्यामध्ये टाकून ठेवलं, म्हणजे वरती ब्राऊन कलरची साल असते ना, ती निघून जाते. आता हे असेच घातलं हे ना भाजीमध्ये, तर मग दाताखाली कचकचीत लागते. म्हणजे ह्या सालीवरच्या काढून टाकायच्या फणसाच्या बियांच्या. आणि इथे मी शेंगदाणे घेतले आहेत, ओले शेंगदाणे भिजवलेले. आता पहिलं मी हे अळू कापून घेते. अशी अळूची पानं एकावर एक लावायची आणि त्याच्यावर अशी देठं लावायची. हे बघा, अशी देठं लावायची, अशी देठं लावून घ्यायची आणि बारीक करून कापायची, अशी पटकन शिजतात. या पानांच्या आतमध्ये ही देठं घालायची, अशी लावून घ्यायची आणि हे कापून घ्यायचं असं बारीक. हे बघा, हे अळू कापून घ्यायचं. हे बघा, एवढं बारीक कापायचं. हे गावचं अळू आहे. अळू कापून झालेलं आहे. आता मी याला शिजत ठेवते. आता याच्यामध्ये मी बघा ही कणसं घेतली आहे, कणसं घालणार आहे. कणसांची टेस्ट चांगली येते. मी प्रत्येक अळूमध्ये कणसंही घालते, मला कणस कणसं खूप आवडतं अळूमध्ये. कणसं शिजत शिजत ठेवत टाकते. हे चवळी आणि काबुली चणे घातले. तुम्ही काळे वाटाणे, आपले ते लाल चणे असतात ना नेहमीच्या आमटीला वगैरे, ते घातलं तरी पण चालेल. आता ते माझ्याकडे संपलेले म्हणून मी नाही घेतले घातले. हे बघा, हे घातलं. फणसाची बी आहे बघा, याच्यामध्ये वरच्या साली खरडून टाकल्या, जेवढ्या खरडता येतील तेवढ्या. एक कारण हे दाताखाली येतात नाही तर शिजल्यानंतर, म्हणून मी खरडून टाकायचे, अशा सुरी घ्यायची आणि हे घातलं फणसाच्या बिया. हे बघा, हे शेंगदाणे मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले ते घातले. हे बघा, चवी मीठ घालायचं, मीठ
आता कोकम.
आणि हे बघा कोकमं घालायची चांगली. बघ, बाकीचं साहित्य मी तुम्हाला नंतर घालणार. आणि हे पाणी ओतायचं आणि शिजत ठेवायचं पहिले. अरे हे शिजलं पाहिजे सगळं ना, म्हणून त्यात थोडं पाणी ओतायचं, नाही तर लगेच करपेल पाणी नाही ओतलं तर. आणि झाकण देऊन शिजत ठेवायचं. गॅस बा मीडियम ठेवायचं शिजताना. हे बघा, चेक करते. हे बघा, मी पाणी घातलेलं मध्ये, कारण पाणी आटलेलं होतं. परत ढवळून घेते. मध्ये मध्ये चेक करायचं असं, नाही तर यातनं पटकन पाणी आटतं आणि करपतं. हे दाणे आहेत ना, ते शिजले पाहिजे चांगले, त्याचा रस त्या अळूमध्ये उतरला पाहिजे. आणि आता हे मी शिजायला देते. हे बघा, अळू शिजलं आहे. तर या अळूला मी फोडणी देते. हे बघा, इथे मी टोप तापत ठेवला आहे. टोपामध्ये तेल ओतते इकडे. तेल तापते तो तुम्हाला साहित्य दाखवते मी. हे बघा, इकडे कांदा घेतला आहे, इथे लसूण घेतली आहे फोडणीला, इथे कांदा घेतला आहे, इथे लसूण घेतली आहे, इथे कढीपत्ता घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, जिरं घेतलं आहे, इथे हिंग घेतला आहे, मालवणी मसाला, हळद. त्या हळद आणि ते जरा मिक्स झालं याच्यामध्ये. आणि ओलं खोबरं घेतलं आणि ओल्या खोबऱ्यामध्ये मी कांदा वाटून घालणार, थोडासा कांदा टाकला आहे म्हणजे तो वाटणार आहे, मी तो ओलं खोबरं वाटून घालणार आहे. आता मी इथे पहिला जिरं टाकते. हे बघा, जिरं, लसूण. हे बघा, कांदा घालते. जिरं भाजलंय, जिरं भाजलं, कांदा घातलाय. लसूण चांगली भाजली पाहिजे.
कांदा भाजला, जे कांदा भाजतो त्याच्यात थोडंसं हिंग टाकलं त्याच्यात, हे बघा, थोडीशी हळद त्या फोडणीत टाकायची. हे चांगलं हे परतून घ्यायचं अगदी भाजून. हे भाजत असताना त्यात आलं किसून घालायचं. आलं दाखवलं नव्हतं. हे बघा, हे आलं घेतलं ना, आलं या फोडणीमध्ये घातलं किसून. हे चांगलं भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं चांगलं. बघा, हे परतून घेतलं, ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा. हे बघा, मसाला चांगला भाजतोय, चांगला भाजला, तेलात परत परतून घ्यायचा चांगला तेलामध्ये. हा टोप परत उचलून ह्याच्यावर ठेवला, हा टोप उचलून ठेवला आणि ह्याच्यात टाकला. हे बघा, हे घालायचं आणि हे पुसून घ्यायचं आणि ढवळून घ्यायचं. आणि या टोपामध्ये ना थोडंसं गरम पाणी, थोडंसं पाणी टाकलं आणि गरम पाणी ते टोप त्याचं सगळं पुसून घ्यायचं. हे बघा, चांगलं ढवळून घ्यायचं. तर मसाल्याला कड येते, मसाला त्यात फोडणी दिली ना मसाल्याची, आणि त्याच्यानंतर त्याला चांगला कड याला कड येतोय ना तोपर्यंत खोबरं बारीक करते. हे बघा, आता मी यात खोबरं घालते. हे बघा, खोबरं घालून घेते.
बघा, त्यात मी थोडं पाणी घातलं. आता हे ढवळून घेते. आणि आता एक कड काढून घ्यायचा फक्त, का खोबरं घातले ना, एक कड घ्यायचा काढून. हे बघा, अळू झालेलं आहे. आता मी यात कोथिंबीर घालते. आता आता मी यात कोथिंबीर घातली. गॅस बंद करते. पाच मिनटं असं झाकून ठेवायचं. हे बघा, अळू तयार झालं. मी केलेलं अळू तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन जात जाईन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.